नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर तारीख होती 20 जून 2022ची, रात्रीचे 7:30 ते 9:30च्या दरम्यान एक नवीन लग्न झालेलं जोडपं होतं. लग्नाला फक्त 2 महिने झाले होते. हे दोघे बाहेर फिरायला जातात आणि त्याच वेळेस दोघांमध्ये वाद होतो. दोघांचे भांडण होतात. दोघं एकमेकांचं ऐकायला तयार नव्हते. मुलीने सलवार आणि पॅन्ट घातली होती आणि त्यावर ओढणी होती. तर तो मुलगा होता जो तिचा नवरा होता, त्याला एवढा राग येतो की त्याचा राग अनावर होतो. तर शेवटी त्याने काय केले की आपली बायकोच्या गळ्यामध्ये जी ओढणी होती त्यानेच तिचा गळा आवळला आणि तिचा जीव घेतला आणि तिला त्याच जागेवर सोडून तो घराकडे पळाला. आणि जो त्यांचे दोघांचे पण मोबाईल होते तो त्याने पाण्यामध्ये म्हणजे जवळ एक नदी होती तिथे फेकून दिले होते आणि तो घरी जाऊन बसला. तर नेमकं काय आहे ही घटना जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनेलला. कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाड येथील प्रतीक्षा जयदीप यादव ही मुलगी 21 वर्षाची होती. त्या मुलीने MSc केली होती. तिच्या वडिलांचं एक सलूनचं दुकान होतं. त्यांनी खूप मेहनत करून आपल्या मुलीला शिकवलं होतं. त्यांनी खूप मेहनत करून आपल्या मुलीला शिकवलं होतं. जो मुलगा होता तो होता सांगली येथील चिखलगोल गावचा. त्याने इंजिनिअरिंग केली होती, त्याने डिप्लोमा केला होता आणि दोघांचं 2 महिन्यापूर्वीच लग्न झालं होतं. ते दोघेजणे आळंदी देहू रोडवर ओम साई सोसायटी येथे राहत होते. त्यांना तेथे जाऊन 8 दिवस झाले होते. दोघांमध्ये वाद व्हायचा. दोघं एकमेकांशी नेहमी भांडण करत असायचे. दोघांमध्ये नेहमी भांडण व्हायचे, नेहमी वाद व्हायचे. लग्नाला फक्त काही दिवस झाले होते, पण दोघांचं एकमेकांसोबत अजिबात जमत नव्हतं. मुलाचं असं म्हणणं होतं की जी माझी बायको आहे ती तिचे बाहेर काहीतरी अनैतिक संबंध आहे. ती नेहमी कुणाशी तरी फोनवर बोलायची आणि कुणाशी चॅटिंग करायची. आम्ही इथं कामाला आलो होतो, पण माझी बायको माझ्यावर अजिबात ध्यान द्यायची नाही. लग्नाला फक्त 2 महिने झाले, पण माझी बायको मला कधी जवळ नाही येऊ द्यायची. मी जेव्हा पण तिच्या जवळ जायचो तेव्हा ती मला दूर पाठवून द्यायची आणि मला स्वतःला टच पण करू द्यायची नाही. या सगळ्या गोष्टींनी मी खूप जास्त त्रासून गेलो होतो. एक दिवस आम्ही बाहेर मंदिरामध्ये गेलो तेव्हा सारखा एक फोन तिच्या फोनवर येत होता आणि मी जेव्हा तिचा फोन घेतला तर त्यावेळेस ती मला भांडायला लागली होती. दोघांमधला हा वाद खूप जास्त संतापला होता. मी तिला सांगितले होते की जे काही असेल ते सर्व सोडून दे, आता तुझं लग्न झालं आहे आणि मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो. ह्या सगळ्या गोष्टी तुला पण शोभत नाही, जे काही असेल ते असेल असं म्हणत होता. पण जी मुलगी होती ती त्याचं एक पण ऐकायला तयार नव्हती. तिच्या डोक्यामध्ये एक वेगळंच भूत शिरलं होतं. तर या सगळ्या गोष्टींना कंटाळून शेवटी जो मुलगा होता त्याने एक खूप मोठा निर्णय घेतला. ते दोघेजण 20 जून 2022ला देहूगावच्या गाथा मंदिर मागील आनंदडोह परिसरामध्ये फिरायला जातात. रात्रीचे जवळपास 7:30 ते 9 वाजले होते.
त्या जागी जास्त लोक नव्हते, दोघेच जणे एकमेकांशी गप्पा करत फिरत होते. दोघांमध्ये वाद चालू होता. मुलीला परत परत फोन येत होते आणि जो मुलगा होता तो म्हणत होता की तू मला असं का वागतेस, तू माझ्याशी असं का करतेस, जेव्हा मी तुझ्याशी एवढं प्रेम करतो, ज्या तुझ्या इच्छा आहे मी त्या सर्व पूर्ण करतो, पण तू मला जवळ पण येऊ देत नाही, तू माझ्याशी प्रेमानं बोलत पण नाही, तू माझ्या कोणत्या गोष्टी पण ऐकत नाही. या सगळ्या गोष्टींनी त्या मुलाला खूप जास्त त्रास व्हायचा. पण जी मुलगी होती तिचे काही प्रॉब्लेम असेल पण ती कधी सांगायला तयार नव्हती. तिचे काही पर्सनल रिझन असेल पण ते दोघे एकमेकांशी काही खुलून बोलत नव्हते. तर जो मुलगा असतो तो खूप जास्त रागावलेला असतो आणि त्याचा राग एवढा अनावर होतो की त्याने आपल्या बायकोच्याच गळ्यातली ओढणी घेऊन तिचा गळा आवळायला सुरू केला. ती ओरडत होती पण तिचा आरडाओरडा ऐकायला जवळपास कोणीच नव्हतं. तिचा आवाज पण निघत नव्हता. शेवटी थोड्या वेळातच तिनं आपले प्राण त्यागून दिले होते. आणि हे सगळं झाल्यावर मुलाला समजले की त्याने किती मोठी चूक केली आहे. त्यामुळे त्याने दोघांचे मोबाईल घेतले आणि तो बाजूच्याच इंद्रायणी नदीकडे जातो आणि त्या जागी जाऊन दोघांचे मोबाईल पाण्यामध्ये फेकून देतो. आणि त्याला वाटले की आता मला माझ्यावर कोणती गोष्ट येणार नाही आणि तो चुपचाप घरी जाऊन बसतो. घरी गेल्यावरच त्या जागी काही लोक तिथं फिरत असतात. त्या लोकांपैकीच काही लोकांची नजर त्या मुलीवर पडते जी की आता मृत्युमुखी पडली होती. त्याने पोलिसांना फोन केला आणि सर्व घटना सांगितली. पोलीस घटनास्थळी पोहोचतात आणि जी ती मुलगी होती तिला पोस्टमार्टमसाठी पाठवतात. पोस्टमार्टम होते पिंपरी येथील YCM हॉस्पिटलला. पोस्टमार्टममध्ये या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या होत्या की कोणीतरी तिचा गळा आवळून तिचा जीव घेतला आहे. पोलिसांनी सर्वात पहिले तिच्या नवऱ्याला पकडले आणि त्याला पकडल्यावरच तो सर्व काही सांगायला तयार झाला होता. त्याने सर्व काही सांगायला सुरुवात केली होती आणि जो त्याने गुन्हा केला तो पण त्याने कबूल केला होता. आणि शेवटी त्या मुलीचा अंतिम संस्कार कृष्णा घाट येथे झाला होता. तर मित्रांनो, ही सर्व घटना देहू येथे झाली होती आणि सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. ही सर्व माहिती विविध मीडिया प्लॅटफॉर्म्स आणि वृत्तपत्रातून घेतली आहे. या घटने सांगण्याचं मागचं कारण फक्त तुम्हाला सावधान करणं आहे आणि कुणाचंही मन दुखवणं नाही आहे. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच सत्य घटना सोबत. सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनेलला.